हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करते नवीन एका माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कढी फुनकेची रेसिपी. तर आज आमच्या घरी खान्देशी स्पेशल कढी फुनकेचा मेनू आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी बघायला मिळेल, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर फुनक्यांसाठी अशी डाळ भिजू घालायची आहे. तर ही आता तुरीची डाळ आहे आणि याचा जो चूर आहे तो सुद्धा आम्ही याच्यात थोडासा टाकलेला आहे. तर डाळीसोबत थोडी आम्ही चवळीसुद्धा मिक्स केलेली आहे आणि यानंतरची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवते, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तीन चार तासानंतर ही डाळ भिजल्यानंतर अशी चाळणीमध्ये उपसायला ठेवायची आहे आणि नंतर वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता डाळ अशी वाटून घेतल्यानंतर आता बारीक करायचं आहे, ज्यामध्ये आहे अद्रक, लसूण, मिरची, धने, बडीशोप, जिरं. तर हे सर्व आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि असं हे वाटण आता आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सर्व रवण बारीक झाल्यानंतर तसंच त्याच्यामध्ये आता लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. आणि आता यानंतर याचे आता फुनके म्हणजे जसं ते मुटकुळे असतात ते बनवून घ्यायचे आणि ते वाफवायला ठेवायचे आहे. तर त्याची पुढची प्रोसेस आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो, त्यासाठी स्टे ट्यून. आणि असे त्याचे मुटकुळे करून असे वाफवायला ठेवायचे आहे. तर वाफवण्यासाठी खाली पाणी टाकलेलं आहे आणि चाळणीमध्ये तेल लावून हे आता फुनके जे आहे ते वाफवायला ठेवत आहे. आणि आता फुनके वाफायला ठेवल्यानंतर मी इकडे कढी पण करून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे हे फुनके आता झालेले आहेत. तर यांना असं मस्त वाफवून घेतलेलं आहे. आणि असा आता आमचा आजचा मेनू कढी फुनकेची रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.